अहिल्यानगर जिल्ह्यातील मोतीलाल ओसवाल होम फायनान्स कंपनी कर्जदारांकडून अशिक्षितपणाचा गैरफायदा घेत असून गंडवण्याचे काम करत आहे. मोतीलाल ओसवाल फायनान्स कंपनी ही गावगुंडांना हाताशी धरून तगड्या पोलीस बंदोबस्तात कर्जदारांच्या घरावर ताबा टाकण्याचा प्रयत्न करत आहे. नेवासा तालुक्यात महिला आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवण्यासाठी मिळेल त्या ठिकाणी काम करतात आणि घर प्रपंच चालवतात. मात्र ओसवाल फायनान्स कंपनी त्या कुटुंबाला कमी व्याजदराचे कर्ज सांगून वाढीव व्याजदर आकारून वसुली करत आहे आणि त्यांच्या घरावर ताबा टाकण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक हे हवालदिल झाले आहेत. सोळा जानेवारी रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर कार्याध्यक्ष अब्दुल हाफिज शेख यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सदर फायनान्स कंपनी विरोधात धरणे आंदोलन करण्यात आले. नाशिक कलेक्टर यांनी आर्थिक निकषावर कर्जाचे हप्ते पाडून दिले, त्याच पद्धतीने अहिल्यानगर जिल्हाधिकाऱ्यांनी देखील वन टाइम सेटलमेंट करून सदर कर्जदारांना हप्ते पाडून द्यावेत, तसेच सर्व कर्जदारांना कर्जमुक्ती करून देण्याची मागणी कार्याध्यक्ष अब्दुल शेख यांनी केली आहे. या आंदोलनाप्रसंगी शांताराम चव्हाण, कैलास मांडे, शीतल गोरे, अनिल काळे, शबाना शेख, सुनीता सोनवणे, सतीश पांचारिया, संगीता तिडके, स्वाती झालटे, ज्ञानेश्वर ढाकणे, सतीश ढाकणे, गणेश चौधरी, शाहरुख शेख, भरत लांडे यांसह जिल्ह्यातील कर्जदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपण आंदोलन केलंय, काय मागणी होती, काय मागणी असेल?
आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की मोतीलाल ओसवाल नावाची जी कंपनी आहे, एस्पायर नावाने ज्या पूर्वी ती कंपनी चालत होती, त्याच्यानंतर तिचं नामकरण झालं आणि विविध नामकरण करून त्यांच्या विविध कंपन्या अशा आहेत बाजारात ज्या मल्टीस्टेट बँकेपासून तर बऱ्याचशा बँक आहेत, फायनान्स कंपन्या प्रायव्हेट, ज्या कर्जदारांचं जे सुशिक्षितपणाचं फायदा घेतात, अशिक्षितपणाचं, आणि त्याच्या माध्यमातून त्यांना कमी व्याज दर देणारं कॅलेंडर दाखवून जास्त व्याजदराचं त्या ठिकाणी कर्ज वितरित करण्यात येतं. त्याचबरोबर त्यांचं जे कर्ज आहे जुनं, ते जुनं कर्ज हे जर त्यांनी पन्नास टक्के भरलेलं असेल तरी देखील त्यांची आज मुद्दलात कुठली एक रुपयाची घट झालेली नाही, म्हणजे त्यांच्या नावावर आहे ते कर्ज तसंच दिसतं. मग ह्या सगळ्या गोष्टीला कंटाळून कर्जदार त्या ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करतात. आपल्या जीवावर वेळ येते, आपल्या कुटुंबावर, प्रपंचावर वेळ येते आणि ह्या सगळ्या गोष्टींना त्या ठिकाणी आळा घालण्यासाठी किंवा ह्या सगळ्या गोष्टींवर त्या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी आलो आहोत. मागच्या काळामध्ये आपण दहा दहा दोन हजार चोवीस रोजी या ठिकाणी आंदोलन केलं होतं, तर ज्याप्रमाणे बोगस पद्धतीने ताबा घेण्याचं काम या लोकांनी केलं होतं, जप्तीच्या नोटिसा काढून त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला हाताला धरून त्या ठिकाणी दमदाटी करून गावगुंड हाताला धरून त्यांनी काही घरांचे ताबे घेण्याचा प्रयत्न केला होता. त्या सगळ्या प्रयत्नांना आपण नंतर हाणून पाडलं आणि या पुढेही ते आपण ते प्रयत्न तसे त्यांचे सफल होऊन देणार नाही, त्याकरिता हे आंदोलन होतं. आज आपण सगळ्यांनी बघितलं, खऱ्या अर्थानं आपण जर या महिला भगिनींकडे जर नजर टाकली तर आमच्या महिला भगिनी ज्या आहेत यांच्याकडे कॅमेरे फिरवा, हे महिला भगिनी दाखवा, तर ह्या ज्या महिला भगिनी आहेत तर यांच्या प्रपंचाला जे झगडत असताना यातल्या निम्म्या महिला भगिनी अशा आहेत की ज्या स्वतः काम करून हे कर्ज भरतात. आमच्या दोन तीन माता भगिनी अशा आहेत की त्यांच्या कोविडमध्ये त्यांच्या घरच्यांचं निधन झालं, म्हणजे पती वारल्यानंतर देखील ब ह्या गैंड्याच्या कातड्याच्या फायनान्स कंपनीने त्या ठिकाणी त्यांना त्रास देण्याचं काम केलं. अतिशय वेगळं असं एक षडयंत्र रचून त्यांच्या घराचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. तर अशा निराधार महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी एकत्र आलो आहोत. माझे काही युवक बांधव आहेत ज्यांचं शिक्षण चालू आहे, त्यांचं त्यांना भीती आहे की उद्या हे गावगुंड घेऊन येतात, त्यातून वादविवाद होऊ शकतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे पोलीस त्यांना धमकी देतात. मग यातून त्यांच्या भविष्याचा विचार जर केला तर त्या गोष्टीला सगळ्याला विरोध म्हणून आज आपण हे आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी आपण या ठिकाणी सगळेजण जमलेलो आहोत.
पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आपली ही आहे की आज आपण कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन नाशिक कलेक्टर साहेबांनी ज्या प्रकारे आर्थिक निकषानुसार त्या ठिकाणी त्यांना हप्ते बांध करून त्यांचं वन टाईम सेटलमेंट करून तो पर्याय मार्गी लावला, तसाच आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी देखील तसे एक आपल्याला एक पत्र काढावं या सगळ्या फायनान्स कंपन्यांना आणि त्यावरती पर्याय म्हणून एकदा बैठक घेऊन यांचं सगळ्यांचं सेटलमेंट करावं, वन टाईम सेटलमेंट करावं आणि त्यातून या लोकांना कर्जमुक्त करावं, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर ज्या पोलीस प्रशासनाला हाताला धरून हे लोक दमदाटी करतात तर या पोलीस प्रशासनाला यांनी सूचना द्याव्यात की आपलं काम हे घराचा ताबा घेऊन देणं मुळीच नाही आहे. घराच्या ताब्याच्या ठिकाणी हजर राहून कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही, वाद होणार नाही, एवढीच भूमिका आपण बजवावी. आपण त्या ठिकाणी कंपनीचं दलाल असल्यासारखं वागणूक या लोकांना देऊन घराच्या बाहेर काढू नये, सामान बाहेर फेकू नये, ही सगळी आम्हाला आज या रोजी कलेक्टर साहेबांना विनंती करायची आहे. आणि हे सगळं जर इथे आम्हाला ह्या ठिकाणी जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर सन्मान्य राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांच्याकडे वित्त खाते आहे असे वित्तमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे जाऊन या सगळ्या लोकांचं घराणं मांडून आपण यांना न्याय मिळवून देण्यासाठी त्या ठिकाणी सक्षम प्रकारे त्यांच्यावर उभा राहणार आहोत. ही आमच्या आजच्या रूप आजच्या आंदोलनानंतरची पुढची दिशा असणार आहे.